काय Asmita, मग या वर्षीचा मान तुला दिला, पुढच्या वर्षीपासून तुलाच करायचं, पण ह्या वर्षी तरी पण तुला आधीच रे सगळं भेटतंय सध्या. आणि तिला टू व्हीलरवर आणणार होतो मी, पण काय आलं माहिती आहे का, सॉरी काय झालं असतं रे बाळा?
सगळं फास्ट फास्ट मेकअप उडाला असता.
हा सगळा फास्ट फास्ट मेकअप उडाला असता. गरिबांचा मेकअप आर्टिस्ट.
काय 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 परत बोल, परत बोल.
पेड्यांची पण तिला
बघूया.
तुला कधी माझं केलेलं चांगलं वाटणार आहे का?
ओनली रिक्षा या आपला खानदानी धंदा आहे बोलतो. सो मित्रांनो, कालच्या ब्लॉग नंतर पुढचा ब्लॉगच काढतो नाही आला. काल दांडी बेंडी होती, लय गडबडी झाली, त्यामुळे मी पण ब्लॉग नाही काढला. पण म्हणलं आजच्या याला कंटिन्यू करूया. सेकंड डे सकाळी अकरा वाजून तेहतीस मिनटं, म्हणजे बारा नाही दहा अकरा वाजलेले आहेत. आणि आता मी, आयुष, अवधूत दादा आणि विशाल दादा कुठं मारते हो काय हो आळशी माणूस वर उठाना बघा, आता कळलंय त्याला. आला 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 आला. आता आम्ही सगळे वर्कआउटला आलोय. आज वर्कआउट केला की मग नंतर मला परत शूट आहे. Asmita गेली आहे तिकडं मेकअप आर्टिस्टकडं मेकअप वगैरे करायला. ते झाल्यानंतर ना मग ती इकडे येईल आणि मग शूट, आणि मग संध्याकाळचा भाऊ काय प्लॅन आहे, पण शूट भारी होणार आहे गणपतीचा. सो कंटिन्यू करा. आता वर्कआउटचे दोन तीन सेट दाखवतो. आज बॅक मारतोय, नंतर ना भाऊ जाणार बॅकची पोज. संपला विषय. दादाने एक चॅनल काढलं आहे. काय चॅनलचं नाव?
Mind and muscle muscle
Mind and mind and muscles म्हणून चॅनल काढलेलं आहे. दादा सबस्क्रायबर्स पण इथे, पण ते ते तर म्हणाले सबस्क्राईब केलं काय.
सबस्क्राईब केले पैसे विचारायला मी म्हटलं
<laughs> सो मी लिंक पण देऊन ठेवले खाली आपल्या ह्याच्यामध्ये. ज्यांना ज्यांना जिमचं ज्ञान पाहिजे, थोडंसं ज्ञान पाहिजे, तर ह्यो फुकटमध्ये वाटायला लागलाय, तुम्ही येऊन घ्या.
आपले व्हिडिओ डेली बेसिसवर अपलोड होणार आहे, डेली बेसिसवर, एक दिवस न चुकता.
असं म्हणून दोन दिवसाला एक करतंय.
नाही नाही, आजचा पण शूट झाला, आज संध्याकाळी चारला अपलोड. स्टोरी नाही बघितला का तू? Stay tune.
Stay tune link दिली आहे, जाऊन बघा.
आजचा आजचा व्हिडिओ वे प्रोटीनवर.
स्टे ट्यून वाला ब्लॉग आहे.
आजचा आज आजचा कालचा व्हिडिओ प्री वर्कआउटवर होता.
कशावर बेस आहे आजचा? हां
अं, आजचा व्हिडिओ जो आहे तो actually post workout whey protein जे आपण घेतोय सप्लिमेंट त्याच्याशी रिलेटेड आहे.
हां
त्याच्याबद्दल जे मिथ्स असतील, फॅक्ट्स असतील, लोकांच्या समज गैरसमज, मिसकन्सेप्शन, ह्याच्यावर सगळा पूर्ण व्हिडिओ बनवला.
ठीक आहे. बाकीचं सगळं त्याच्या इथं जाऊन बघा, माझ्या इथं फक्त मला बघा. <laughs> आता बॅकचा वर्कआउट झाल्यावर बायसेपचा वर्कआउट करणार आहे आणि तुमचा भाऊ देणार आहे बायसेपची पण पोच.
नाही. आणि आज आमच्या स्टार्टिंगच्या इंट्रोमध्ये दादाला घेणार आहे आम्ही.
हां
एक स्टार्टिंगचा जो हुक आहे पंधरा सेकंदाचा, त्याच्यामध्ये आपण हुक लावून आज ब्लाऊज पडतो.
हुक आहे का? ठीक आहे, चलो. झालं का? झाक्या करा येते, झाक्या झाक्या करा येते, नुसतं बॉम्ब टाकते येते येऊन.
बायसेप राहिले. हर्षल, हर्षल एक सेट
किती केलंस किती केलंस आज?
अप्पर बॉडी गेले ना,
अप्पर बॉडी काय काय मारला सांग.
काय केलं अप्पर बॉडी?
बॅक मारला, आता बायसेप मारायचा, शोल्डर मारला, चेस्ट.
बॅक कुणाला मारला?
आ
कुणाला मारला बॅक?
अरे बॅक मशीन मारली बॅकची.
बॅक बाबा
हां बा ए सहा दिवस येतोय आणि प पंधरा दिवस गायब होते.
झाक्या टाकायचा.
पहिले आधी एका जिमला होता, रात्री बाराला जायचा जिमला, चार पाच दिवस चार पाच दिवस फोन करायचा, त्यानंतर डायरेक्ट आजारी पडायचा आणि जिमच बंद करायचा.
आणि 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 मला काय मला काय विचारलं माहिती काय मला काय विचारलं माहिती काय मला मला काय म्हटलं माहिती काय, मी ट्रेनरला सांगितलेलो मला असं लीन बॉडी पाहिजे, त्यानं फॅट वाढवून ठेवला आणि सगळे मसलच घालवला.
हा ना,
घ्या घ्या, तुला मसल होते का चोंगे?
तुझ्यापेक्षा जास्त होत रे कोपरड्या.
असाल असेल तिथे मसल बाहेर आलाय
बापरे, बरोबर ठीक आहे.
मग कुठनं कुठनं बाहेर निघला.
हे बघ मसल, हे बघ मसल, बापरे हो ओ बाय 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 किती मसल. आ आम्ही घाबरलो.
हे नुसतंच टाइमपास करतो जिम मध्ये येऊन.
हा.
चार समोसे खातोय काल आणि आज येतोय जिमला वर्कआउट करायला.
अख्ख्या गावाला सांग.
अख्ख्या गावाला सांगतोय अहो आज चार समोसे खाल्ले.
आणि चार समोसे वीस मिनिटात जिरवणार मला ट्रेडमिल पडून.
वीस मिनिटं जिरा ट्रेडमिल पळून. हे बघा याचे समोसे.
समोसा विथ चटणी.
कसं वाटतं दादा तुला असं? हा, आणि फिरायला जायचे कपडे घालून आला जिमला.
एक नंबर.
या या असली चटी घालून जिम करतात काय? हा,
जिम करणं महत्वाचं आहे, चिटी महत्वाची नाही.
हे दादा एक मिनिट थांब.
बॉम्ब टाकणं महत्वाचं आहे, आहे का नाही?
दादा एक मिनिट थांब. हागला बघा चड्डीत.
वर्कआउट करतो बाबा. मित्रांनो या सगळ्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. आता पेंटचं जॉब सुरू आहे याच्यावर, एकदम सुंदर आणि असं भारीवालं हे करतो. मी जवळजवळ मला वाटतं एक सात आठ वर्षानंतर फॅक्टरीत आलो. ह्या मी लहान होतो तेव्हा मम्मी पप्पांसोबत यायचो आणि आता सात आठ वर्षानंतर फॅक्टरीत आलो आहे. सो बघतोय एकदम जबरदस्त. ही बघा, ही मोरावर बसलेली मूर्ती आहे, खूप भारी मूर्ती आहे. आयुष्यात मी बारका होतो तेव्हाच आम्ही यायचो दोघं. आता आम्ही तर खूप दिवसानंतर आलो. मूर्त्यांचं काम बाकी आहे, बाकीच्या थोड्याशा मूर्त्या आहेत इकडे, यांचं पण काम बाकी आहे. आणि एकदम जबरदस्त आहेत सगळ्या मूर्त्या. आता काम सुरू आहे, आता बघूया कसं कसं काय काय होतंय. मॅडम इथं बसलेल्या आहेत, रील्स काढायची मॅडमला बाप्पाच्या मूर्तीसोबत. मग बघूया आता कसं होतंय. यश हे देतोय कॉन्टेंट, है ना यश?
हा सोडलंय, थोडा बाकी आलंय.
आलाय का? ठीक आहे ठीक आहे, आलाय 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 आलाय. आता आम्ही आलोय मस्तपैकी बाप्पाची मूर्ती बघायला इकडं. आता यावर्षी Asmita सिलेक्ट करणार आहे मूर्ती, नाही तर प्रत्येक वर्षी आम्ही काय करतो, जातो पटकन शेवटच्या दिवशी आणि मूर्ती हे करतो. पण दोन वर्ष काय प्रॉब्लेम झाला, गेले की सारखं ते दिसत नाही लवकर, म्हणजे पाहिजे तशी मूर्ती भेटत नाही, ऑलरेडी हे झालेलं असतात.
बघू.
मग आता बघूया कशी काय कितीला काय बुकिंग. आता हिथं आवडली तर हिथं करूया बुकिंग, नाही तर मग तिकडं ते आपल्या स्टॉलवर करू.
एक वर्ष दादानी सेम अशी आणलेली, सेम.
मंडळाला पण अशीच मूर्ती होती आपल्या,
हो सेम, नाशिक वरून आणलेली.
भारी भारी मूर्ती आहेत बाप्पाच्या. आणि इथं Asmitaला आता शूट पण करायचं आहे, बघूया.
काय Asmita, मग या वर्षीचा मान तुला दिला, पुढच्या वर्षीपासून तुलाच करायचं, पण ह्या वर्षी तरी पण तुला आधीच रे सगळं भेटतंय सध्या.
काय?
मग सगळे अधिकार बिधिकार आधीच भेटते ते लग्नाच्या.
लग्नानंतर पण भेटणारच आहे ना, आधी भेटले काय एकच, लग्नानंतर भेटलं उलट चांगलं आहे. आता थोडं मला कळेल तरी काय असतं कसं असतं.
हा ना,
आमच्या घरी नसतं असं, म्हणजे आमच्या घरी या वर्षीपासून पहिल्यांदा गणपती बसणार आहे.
ओके. त्याचा तू ब्लॉग बनवणार आहे का?
हम्म. नाही.
का
नाही बनवणार. काय बनवणार?
बरं झालं नाही, नाही तर पुढच्या गणपतीला टाकला असता तू.
मोय मोय
आहे का ना रे यश?
तुला तुला मलाच का बोलायचं असतं काहीतरी विषय काढून?
मग कुणाला बोलू, तुलाच बोलणार मी, तुझ्याच अधिकार आहे
अगं कारण की
मग का पण मग बोलायचं प्रेमाने बोल ना मग.
माझा. अरे यही यही तो मेरा प्यार है ना,
का बोलायचं? हा हे असं नुसतं रोस्ट करत असतो मला.
दुसऱ्या कोणी रोष नाही करा म्हणून मीच करतो.
हम्म. दुसरं कोण करणार आहे?
<laughs>
बघल की केल्यावर. हा माहित आहे मला.
आता जरा कसं आहे, शूट बीट करायचं आहे म्हणलं कटिंग वगैरे करू. आता कटिंग केले तर मग डायरेक्ट तेरे नाम कट झालाय. कसं आहे हा एकदम राडा. आणि आता कटिंग बिटिंग करणार आहे. अस्मिताचं मेकअप बिकअप झालाय, बारा वाजता गेली होती, डायरेक्ट सहा वाजता आले. आता इथून जायचं आठ वाजता तर ते बंद होतं. कसले धंदे सगळे, कसं आहे?
दादा नुसती दाढीन कटिंग
हा आपल्या इथं दाढी कटिंग. ती मला म्हणली अरे तू पण ये मेकअपला. म्हणलं मेकअप काय माझ्या तोंडा पावडर थापून त्याचा हाकलून मला, मी कशाला तेवढा, मी नाही येणार म्हणलं.
खोबरेल तेल.
<laughs> कोपऱ्याला तेल. सो आता कटिंग वगैरे करतो, मग Asmita आली की मग जातो. बघूया आता शूट होतोय का नाही, कारण की ते आठ साडेआठला बंद होतं. बघूया आता कसं आहे काय. चलो आता थोडं दाढीला कट मारतो असलेलं. फायनली Asmita आलेली आहे खूप वेळानंतर ना. दहा वाजता ते जिथं लोकेशन आहे ते बंद होणार आहे शंभर टक्के. आणि आम्ही खूप भयानक ट्रॅफिकमध्ये अडकत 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 चाललोय. यावेळेस पण सहाला निघलो होतो आणि सेम तोच रोड आहे, तोच ट्रॅफिक. मला वाटलं होतं खूप ट्रॅफिक असणार आहे, पण Asmita एकदम क्यूटवाली रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त भारी दिसतंय, एकदम क्यूट क्यूट. आणि तिला टू व्हीलरवर आणणार होतो मी, पण काय आलं माहिती आहे का सॉरी काय झालं असतं रे बाळा?
सगळा फास्ट फास्ट मेकअप उडाला असता.
हा सगळा फास्ट फास्ट मेकअप उडाला असता, म्हणून आम्ही तिला कारमध्ये घेऊन आलो. आहे का ना स्वरा?
हा.
हा कळलं का? अयो थांबा जरा, ट्रॅफिकला आहे, मी थोड्या वेळाने बोलतो तुमच्याबरोबर.
पडशील.
अस्मिताचा शूट चालू आहे आणि शंभर नखऱ्यानंतर फायनली आता शूट चालू झालेलं आहे. काय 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 करून प्रत्येक वेळेस तसंच असतं, पण आता चालू केलेलं आहे शूट फायनली.
प्रत्येक वेळेस माझं असं असतं असं.
हो तसंच असतं तुझं.
ते गळ्यातलं नीट करताना थोडस तिकडे.
हां <laughs> आहे का नाही शा? यश बरं झालं का ना तुला आणला?
खरंय भाऊ.
एल सी कोणी पकडला असता? मी नाही तर मला एल सी पकडायला लागला असता.
नाही.
भाऊ बरोबर एक जण आला होता, तो वैतागून निघून गेला. पण तिने आल्या मला लय भारी म्हणलं, नाही त्याला एक काम होतं, ते असंच गेलं मला माहिती आहे का नाही?
वेगळं.
सर तुला पण घ्यायचं आहे शूटमध्ये? फोटो काढायचा तुझा?
त्या बॉक्समध्ये टाक रे.
कसला फोटो काढायचा?
व्हिडिओ बनवायचा.
व्हिडिओ बनवायचा आहे तुझा, रीलला टाकणार का तू?
हा.
हा, सॉरीची पण आयडिया माहिती का, ते चालवलीच नाही, थोडीशी चालवली होती, नंतर ना विषय झाला.
हा, स्टार्ट. ओके, स्टार्ट.
ठीक आहे, चलो कंटिन्यू कर. मेकअप केला नाही, कसला मेकअप केलाय तो?
मीच केलाय नाही का? मीच मेकअप आर्टिस्ट आहे.
ते मी दिसतोय ना चांगला.
हा.
नाही, बिलकुल नाही.
अरे
तुम्ही तर पहिल्यापासूनच हिरो मम्मी मला, तू पहिल्यापासून हिरो माझी मम्मी म्हणायची.
इकडं बघून बोल की.
इकडे पावडर असेल तर द्या जराशी लावायला.
काय खरं खरं आहे,
असं ठीक आहे. लाव की तू, तेलकट दिसतोय.
खरं. बघ बघ बघ, आहे की नाही बघा. हे बघ रे, पावडर आहे का? पावडर आहे का बघ, लय जरा कस्टमर वाटतंय.
नशिबात.
गरिबांचा मेकअप आर्टिस्ट बघा, असं असतं मुलांच्या नशिबात कधीच काही नसतं. अरे असलं कसलं लावतो तू पावडर?
अरे ते सगळं काम कवर करतो.
अरे मानेला पण लाव ना तिथं खाली.
मुलांच्या नशिबात पण होतं, पण मुलं काय टाइम मुळे मुलं आले नाही, मुलं घरीच थांबले.
तिथं जाते पिंपरी चिंचवडला.
घरी नव्हतं.
नाही कट कशाला करायचं?
फक्त अ मग हे सांग ना, स्वतःला कंटाळ आहे, हे फक्त कारण झालं मुलांच्या आयुष्यात.
पावडर कशी लावतो का मी?
करणार याच्या पटकन.
अरे हा ना आता.
अरे तू काय गिलावा मारा.
इकडं.
डोकं डोकं डोकं.
हे बघ, इथं पण लाव जरा. ए यशा,
हा. नाही काय विषय नाही, तिथं नाही घालणार.
हलकासा खाला.
तुझ्या बापाने
अरे बाबा उद्या बोलला.
चल.
दाजी माझी बहीण तुझी.
हा. चल. टाकायची
हा, पण मग आमच्या दोघांचा घेतला असता सिंगल. चल ठीक आहे.
संपलं नाही. हा
हा
हा हा.
गणपती घेऊन छान वाटत होतं.
काय काय
हा, चल ठीक आहे, मी करते
असं पाण्यावरती गाडी घ्यायची.
पण आता तोंड उघडं बुडून.
नाही नाही, तुम्ही अं, थोडंसं मागे वरती बरोबर, फक्त खाली उतरता नाही, कारण खाली पाणी पडतं ना.
हा, चार
फोटो घेऊ का? व्हिडिओ, कॅन्डिड व्हिडिओ घेऊ का?
हा हा, व्हिडिओ घेऊन
आता थोडी मागे.
स्टार्ट. स्टार्ट का?
हा स्टार्ट.
जे मॅन्युअली
ए चल चल, हो बस हो गया, चलो. हे बघा, मोदक नाही भेटले म्हणून बायकोने केले पेडाचे मोदक. मग तुम्ही उगाच येडे मानता तिला, सुगरणीच
कोणी येडे बिडे नाही म्हणणार मला.
नाही म्हणत का? ठीक आहे.
उगाचच काहीतरी नकोच बोलू नाही का, फालतू करून.
सुगरण आहे. अरे हा आहे.
हा म्हणतो काय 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 परत बोल, परत बोल.
पेड्यांची पण ती.
बघूया.
तुला कधी माझं केलेलं चांगलं वाटणार आहे का?
हे मोदक वाटले ते असं काय करतो.
हा नाही, कधी चांगलं बोलणार आहे का तू माझं केलेल्याला?
चला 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 चला, करा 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 करा.
चला चला घ्या पटकन, टाइम नाही आपल्याकडे.
नवऱ्यांना कधी कौतुक नसते.
सो मित्रांनो, ॲक्च्युली शूट करून आता मी भरपूर बोर झालेलो आहे आणि मला खूप कंटाळा पण आला आहे आणि सकाळपासून माझं डोकं दुखतंय. दुकानाची ओपनिंग सगळ्या जवळ आल्यात. अ, अलिबागला ओपनिंग आहे एक तारखेला, अ, वाशिमला ओपनिंग आहे तीन तारखेला आणि चाकणची ओपनिंग आहे पाच तारखेला. प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक दिवसाचा गॅप आहे फक्त. आणि तो पण मला वाटतं मोस्टली ट्रॅव्हलिंगच्या सगळ्या स्ट्रेसमध्येच जातो. सेकंड डे परत ट्रॅव्हलिंग, परत थांबायचं, परत ट्रॅव्हलिंग, असा सीन आहे. बाकीच्या सगळ्यांच्या सगळ्या शाखांचं काम चालू आहे. आता खूप लोकं मला विचारतात की दादा आम आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचं. सो मित्रांनो, मी काय करतो, खाली एक नंबर देऊन ठेवतो कॉन्टॅक्टचा, त्या नंबरवरून तुम्ही कॉल करू शकता डायरेक्ट, जर फ्रँचायझीची तुम्हाला इन्क्वायरी वगैरे असेल तर. मोस्टली मी जास्त फोर्स म्हणजे कुणाला सांगतच नाही की फ्रँचायझीचं असं आहे तसं आहे, पण खूप लोक असे इच्छुक आहेत जे काम करायला रायबासोबत इंटरेस्टेड आहेत आणि त्यांना पटकन कॉन्टॅक्ट व्हायना, त्यामुळं मी तिकडं नंबर देतो आहे फक्त. आणि अ, भरपूर गडबड चालू आहे, अ, भरपूर ऑफर्स आत्ता रायबा फॉर्मेन्सला येत आहेत नवीन. ओपनिंगनिमित्त पण आपण भारी भारी ऑफर्स प्रत्येक शाखेला ठेवतो. अ, तुम्ही रायबा फॉर्मेन्स जिल्ह्याचं नाव जरी टाकलं, रायबा फॉर्मेन्स अलिबाग, रायबा फॉर्मेन्स वाशिम, रायबा फॉर्मेन्स चाकण, तरी तुम्हाला तिकडे त्यांचे पेजेस येतील. अ, जवळपास तुम्ही असाल तर पेजला फॉलो करा. इवन फलटण, नाशिक, अ, संभाजीनगर, अ, त्यानंतर तो तुम्हाला सांगतो, अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन ब्रांच आहेत वेगवेगळ्या, वाईमध्ये, शिरवळ, भरपूर ब्रांचेस, सासवड. सो मित्रांनो चेक करा आणि जवळच्या ब्रांचमध्ये जा आणि ऑफरचा लाभ घ्या. आणि सगळ्यांना गणपती बाप्पा येतात तर सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, अ, कारण की सणवार सगळे चालू झालेले असतील घरी आणि नंतरनं, अ, बाकी सगळ्या तयारी चालू असेल, गडबड चालू असेल, पण सगळ्यांनी एकदम सेफली हे करा, कारण की यावेळेस वातावरण खूप, अ, खराब आहे. म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, भयान पाऊस पडतोय, खड खड्डे पडले रस्त्याला, ॲक्सिडेंटचे चान्सेस खूप जास्त वाढलेले आहेत. सगळं जे काय करताय एकदम सेफली आणि निवांत करा आणि गणपती बाप्पा मोरया. सो मित्रांनो, मला वाटतं हा व्लॉग इथंच एंड करावा आणि नवीन व्लॉग उद्या स्टार्ट करतो. आणि हा व्लॉग तुम्हाला मला वाटतं शूट नंतर बघायला भेटेल. हा व्लॉग थोडासा लेट होतोय, कारण की जोपर्यंत शूटचे फुटेजेस बाहेर येणार नाही तोपर्यंत तुम्हाला मी, अ, हा व्लॉग दाखवू शकत नाही. सो मित्रांनो कंटिन्यू करा, अ, आणि, अ, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्लॉग बघत चला. Love you, keep supporting, bye bye.
आम्ही तीन तास झालं कंटिन्यू फिरतोय. बघा इथं किती स्टॉल आहे तुम्हाला दाखवतो. हा बघा तिकडं लाईनीने सगळे हे स्टॉल आहेत हे इकडं. आणि मावशी नुसतंच घेऊन फिरती, मावशी आणि मम्मी.
नाही, मी माझा गणपती बुक केलेला आहे.
हा बघा, हा मावशीचा गणपती, अयोध्येचा राम मंदिर.
राम मंदिर, अयोध्येचं राम मंदिर आहे.
आणि मम्मी अजून विचारच करते कोणता गणपती बुक करायचा. गणपती लय चांगले चांगले आहेत.
हो. आता पाणीपुरी ना मावशीकडून तीन तास फिरवल्याबद्दल हा?
अपना भाई है ना साथ.
हा गणपतीचा स्टॉल आहे, इथं सगळे गणपती बघतायत बघा. लखन दादा आवडतोय का नाही?
अख्खी तीन तास झाले लोक मला फिरवायला लागले, अजून एक मूर्ती पसंत नाही.
मावशी तुझ झाला बुक?
हो झाला.
कसा गेला? कोणता गणपती बुक केलाय?
मी राम मंदिर.
राम मंदिर. Okay okay.
ओ रिक्षा वाले भैया, तनिक तनिक धीरे जोर जोर से चलाओ.
हमारे रिक्षा को ब्रेक नाही, गाडी कुठं बी घुसत असती, म्हणून आम्ही हळू चालवतो.
ऐकलं का म्हणा, वाडावडी चौकर आहे, चालवलं नसतं ऐकलं.
जाऊ दे.
जा ऑनलाईन करतो, ऑनलाईन जा काय. आणि बारा तारखेला परत ये. तुझं आता लग्न असतं बरं, अपडाऊन असंच चालणार, कळलं ना तुला? सगळं असंच करायचं. आता काय सांगशील सांग ब्लॉग मध्ये आता.
पाठी आहे कोणी स्कॅन नाही ना?
काही नाही.
काय नाही का?
काय सांगू?
काहीतरी सांग की माझ्या सबस्क्रायबर्सला.
काय सांगू तुम्हाला?
काय नको सांगू.
हा जे सांगतो ते कमी आहे का तुम्हाला?
हा ना, दोरक्याला सोडतो ना.
माझं पण ऐकायचंय त्यांना.
ओनली रिक्षा या आपला खानदानी धंदा आहे बोलतो. आता काय आलंय, फोर व्हीलर मध्ये चालवून चालवून फिरून फिरून वाईट आलाय. ट्रॅफिक मध्ये फोर व्हीलर निघत नाही लवकर. रिक्षा कशी आपली कुठं बी हा लगेच. म्हणून म्हणलं रिक्षा जाऊ, रिक्षा देऊ. एवढं अण्णा पण भेटलेले दिवसाने. आता आमची तीच चर्चा चालली होती की आप्पा गेल्यानंतर ना आम्ही कोणच एकत्र जास्त भेटत नाहीये. थोडीशी गडबड वगैरे चालू आहे खूप आणि काम पण वाढले, सगळे आपापल्या कामाला लागले ते, त्यामुळे जरा लयच विषय आलाय. पण बघूया आता एक दिवशी ठरवून भेटू सगळे जरा काहीतरी निवांत मध्ये. काय म्हणणं आहे? एखादा भाडं बिडं कोंडवा कोंडवा घ्यायचा का एखादा?
हा कोंडवा कोंडवा, चला कोंडवा मामा, कोंडवा का?
लोक आता आता मला एक जण काय म्हणलं नाही का, आता मला तिकडे एक जण म्हटला भाऊ कुठली गाडी घेऊन आला? म्हणलं रिक्षा. बरं म्हणलं का रे? म्हणलं अरे म्हणलं माहिती का आला होता म्हणून घेऊन आला. अरे म्हणलं भाऊ काय हटाय? अरे म्हणलं हटाय काय भाई, रिक्षा आपली स्वतःची, म्हणलं भाड्याची थोडी आहे भाई.
हा
मग आणली किक्की चलो मग मित्रमंडळ रिक्षा आता अख्खी बनवली ना, लय भारी दिसेल.
हा
सुट्टी नॉट आहे.
सुट्टी नॉट का अण्णा? काय द्यायची? सुट्टी नाही द्यायची. आता एखादं भाडं शोधू आपण, एक्सपिरियन्स घेऊन पाहू रिक्षावाल्यांचा कसा राहतो.